रात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिता।
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे, आशेचा अंकुर दे. आई जगदंबे, आई जगदंबे, तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती वाट पाहू किती लाट मायेची होऊ नये, कणा कणात तू मना मनात तू जीवा शिवात तू अंबे, धावा ऐकून भक्ताचा आई हात.
महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये नवरात्रीचा उत्सव अतिशय जोरानं चालू आहे. 2-3 दिवस पावसानं थोडंसं जरा त्रास दिला असला तरी आज छानपैकी आपल्याला पाऊस राजासुद्धा खुश होऊन आपल्याला उत्सवाकरता सवलत दिलेली आहे, सवड दिलेली आहे आणि मनापासून आज देवी भक्तांना गरबा खेळायला मिळतो आहे. इथं आपल्याला इथं ओम साई कलावंत मित्रमंडळ संदीप पाटील आणि त्यांच्या मित्रमंडळींना दरवर्षीप्रमाणे इथंसुद्धा एक छान सुंदर असा हा गरबा आयोजित केलेला आहे. सगळं आबालवृद्ध नवीन पनवेलमधले इथं येऊन त्याची मजा घेत आहेत. चांगली लाईटिंग, देवीची प्रतिमा आणि त्याच्याबरोबरीनं सर्व आबालवृद्धांना इथे एक सोय केली. खरंच कित्येक वर्षापासून, किती वर्ष झालं होतं?
30 म्हणजे ह्या जागेवर 25, टोटल 30 वर्ष हे सतत दरवर्षी त्यांचं हे चालू आहे. देवाची भक्ती, देवीची भक्ती करून ते आशीर्वाद घेत आहेत आणि ह्या चांगल्या सुंदर आयोजनाबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो आणि आमचं स्वागत केल्याबद्दल सुद्धा त्यांना धन्यवाद देतो. असंच देवीच्या भजनामध्ये, नृत्यामध्ये आपण आनंदानं हे वर्ष आणि भावी काळ काळ घालवावं, त्यासाठी देवी आपल्याला आशीर्वाद देईल. त्यासाठी संदीप पाटील आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
धन्यवाद साहेब.
या वर्षी आमच्या ओम साई कलावंत मित्र मंडळाला अशा विविध प्रकारचा कार्यक्रम आणि आता खास करून नवरात्र हा 30वा वर्ष आहे आणि या जागेवर तर हे 21वं वर्ष आम्ही इथे साजरा करत आहोत. मंडळातर्फे नेहमीच विविध कार्यक्रम असेल, गणपती असेल, या असेल, गोविंद असेल, हे कार्यक्रम साजरे करत असताना समाजोपयोगी कामं देखील आम्ही सातत्याने करत आलेलो आहोत. आणि आज तुमच्या माध्यमातून आज आम्ही जाहीर करतोय की संपूर्ण महाराष्ट्र हा ओला दुष्काळ जाहीर होत असताना इकडे नवरात्री उत्सव जे भक्तगण येतात, देवीचे भक्त येतात, हे आम्ही कार्यक्रम साजरे करतोच, पण मंडळाच्या तर्फे जे दुष्काळग्रस्त पूरग्रस्त आहेत, त्यांना आज आम्ही 25,000 रुपयाची देणगी आमच्या मार्फत तहसीलदार साहेब किंवा आमदार साहेबांकडे आम्ही जमा करणार आहोत. हे तुमच्या माध्यमातून आज आम्ही जाहीर करतो. यापूर्वी देखील कोल्हापूरला 2 वर्षापूर्वी जेव्हा पूरग्रस्त परिस्थिती झाली होती त्यावेळी देखील एक ट्रक सामान जवळजवळ आम्ही आमच्या मंडळाच्या तर्फे आम्ही दिलं होतं. म्हणजे अशा विविध कार्यक्रम आम्ही आमच्या माध्यमातून साजरा करत आहोत. जे आपण पाहतच आहात, नागरिक लोक इथं एक प्रेमापोटी आमच्या आणि खास करून महिला वर्ग इथं सतत आहे, त्यांचं देखील मनापासून स्वागत करतो.
मंडळात तेवढी वर्ष झाले तेवढीच राजकीय कारकिर्द आपली कमीत कमी आहे. कार्यकर्त्यांचं आणि नागरिकांचं प्रेम तुमचं वाढत चाललंय. येत्या काही निवडणुकीमध्ये काय काय राजकीय?
मी तसं 1996 सालापासून सलग 20 वर्ष मला येथील जनतेने, नागरिकांनी नगरसेवक म्हणून निवडून दिलेलं होतं. नवीन पनवेलमधील विविध समस्या आणि त्यांच्या सेवा करत असताना म्हणजे माझी राजकीय आता जर बघायला गेली तर जवळ 96 ते 2025 असे जवळ 29 वर्ष, 30 वर्ष मी या सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. येथील नागरिकांचं मिळालेलं प्रेम आणि तुमच्यासारख्याने केलेलं सातत्याने सहकार्य म्हणूनच आम्ही याच पदावर आजपर्यंत टिकू शकलो. धन्यवाद.
नंदकुमार पावशे साहेबांचा नितीन चोरगेंना विनंती करतो, पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
राणी आपल्या थंडीमध्ये रंग, माणसांनी माणसांचे सोडले करंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू मला गाव सुटना.
आपल्याला आज, उद्या आणि परवा 12 वाजेपर्यंतची परवानगी भेटलेली आहे.
मोर उंच लहकारी. स्वतःची हो गुरु, मागे नको फिरू, ओलांड तुंग उंबरा.